काय झालं होतं सांगा.
हे इथं कुलूप लावलं सकाळी, येऊन कुलूप लावलं. लावल्यानंतर मग आपलं बसलो. मग प- पोलीस आले. पोलिसांनी काय केलं, दगडानं कुलूप तोडून टाकलं आणि एक पोराला उठलं गेटला आणि पोराला गच्चीला धरून गाडीत घातलं. बालकृष्ण म्हणून पोरगा आहे. तर माझ्या जमिनीच्या याची परवानगी मागणार कोण, असं तसं म्हणल्यानं तिच्या गच्चीला धरलं आणि ओढून गाडीत घातलं पोलीस स्टेशनला नेलं.
आता ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे मग?
म्हणणं काय म्हणतात, पो- पोराला काय त्रास होऊ नये. पोराला जर काय झालं आम्ही आत्महत्या करणार.
मी अनिल शिवलिंग तावसकर. हे माझे वडील शिवलिंग विश्वनाथ तावसकर आणि हे आई निर्मला शिवलिंग तावसकर, भाऊ बाळकृष्ण तावसकर. विषय असा आहे की ही जी जमीन आहे ती तुळजापूर उस्मानाबाद धाराशिव रोडला लगत रोडला लागून लगत आहे. हे जवळजवळ साडे अठ्ठावीस एकर जमीन आहे टोटल. त्याच्यामध्ये वडिलांची आठ एकर जमीन आहे, आठ साडेआठ एकर जमीन आहे वडिलांची. तर ह्या जमिनी संदर्भात विषय असा झाला आहे की ह्यांच्या भावांच्या मुलांनी मल्लीनाथ आणि नागेश यांनी काय केलंय, त्यांच्या फॅमिलीने मिळून अं, एक सोरेजन कंपनी आहे, सोरेजन कंपनी सोबत काहीतरी करार करा- केलाय भाड्याने, पवनचक्कीचे पवनचक्कीचा हे आहे.
पवन
तर त्यांच्याशी करार करून ह्यांनी काय केलंय, ती करार सगळा बेकायदेशीर आहे. सातबारा ज्या व्यक्तीचे नाव पाहिजे त्यांच्या सह्या नाहीत, आमच्या वडिलाची सही नाही त्याच्यावर, सगळं डुप्लिकेट केलं थोडक्यात.
बरं, अठ्ठावीस एकर मध्ये तुमची जागा किती?
अठ्ठावीस एकर मध्ये आठ एकर साडेआठ एकर जागा आहे.
सात बारा सेपरेट आहे तुमचा?
सेपरेट ह्यांचं नाव आहे, सातबारा आहे यांचा.
हम्म.
हे शिवलिंग विश्वनाथ तावसकर साहेबांना भेटलोय, एस डीवायएस पी साहेबांना भेटलोय, पोलीस निरीक्षक साहेबांना भेटलोय, त्यांना सगळ्या या गोष्टीची माहिती दिली, कल्पना दिलेली आहे.
नमस्कार, मी परमेश्वर चिखलीकर आणि तुम्ही पाहतात Maharashtra nagari. तुम्ही जो आता हा व्हिडिओ पाहिलाय हा अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा आहे. तेव्हापासून ते आजपर्यंत म्हणजे पाच मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत हे तावसकर कुटुंबीय दारोदार न्यायासाठी फिरत आहेत. कधी कलेक्टर ऑफिस असेल, कधी तहसीलदारांचं ऑफिस असेल, कधी एस पी ऑफिस असेल, कधी शहर पोलीस स्टेशन असेल, प्रत्येक ठिकाणी यांना निराशाच भेटलेली आहे. त्यामुळे शिवलिंग तावसकर जे ऐंशी वर्षाचे आहेत त्यांनी चार मार्च म्हणजे काल चार मार्च दोन हजार पंचवीसला या कंपनीच्या गेटला कुलूप लावलं. बरं, जमीन तर यांची स्वतःची आहे, त्यामध्ये स्वतःचा सातबाऱ्यावर नाव आहे. एक शेतकरी चिडून काय करणार? जर त्याला त्याचा भाडेपट्टा पण भेटत नसेल तर शेतकऱ्याला पर्याय काय उरणार? मग त्यांनी हे मार्ग अवलंबला आणि चिडून कंपनीला कुलूप लावला असता अर्ध्या तासात पोलीस तिथं आले, शहर पोलीस dharashiv.
आणि शिवलिंग तावसकरांच्या छोट्या मुलाला बाळकृष्ण तावसकरांना पोलीस स्टेशन येथे गच्चीला पकडून घेऊन गेले आणि शिवलिंग तावसकरांसमोर वडिलांसमोरच जगताप नावाचे पोलीस हे शिव्या देत होते आई बहिणीवरून, मी इथलाच आहे, प्रॉपरचा आहे, तू काय करतो. बरं, हे म्हणणं बाळकृष्ण तावसकरांचं आहे. बरं, अडीच दोन अडीच महिने झालं हे तावसकर कुटुंबीय न्यायासाठी स्वतःच्या शेतावर कंपनीने केलेल्या कब्जाबद्दल कधी कलेक्टर ऑफिस, कधी एस पी ऑफिस, कधी तहसीलदार यांच्याकडे जात असताना तेव्हा पोलीस का आली नाही, हा प्रश्न मी शहर पोलीसचे अधिकारी शकील शेख सरांना विचारला असता त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही कंपनीच्या पाठीशी उभे आहोत. ऑन रेकॉर्ड मी त्यांचा एक व्हिडिओ केलाय, ते एकदा बघा.
लॉक कोण काढला मग?
ते ते विचारावं लागेल, मी नव्हतो तिथं,
पोलिसांनी काढला, आम्ही काढलं ते लॉक. असं कोणाला प्रतिबंध करता येणार नाही तुम्हाला.
पोलिसांनीच काढलं.
अहो साहेब, तसा प्रतिबंध करता येत नाही, पण तुम्ही कंपनी कंपनीचीच बाजू कशाला घ्यायला साहेब?
अहो, कंपनी कंपनीची बाजू घेणं कामच आहे आमचं. कंपनी कंपनीची बाजू घेणं कामच आहे आमचं.
कंपनीचीच बाजू कशाला घ्यायला साहेब?
अहो, कंपनी कंपनीची बाजू घेणं कामच आहे आमचं.
नाही नाही, आहे का आदेश?
शासनाचे आदेश आहेत तसे की यांना कोणी येऊन त्रास देऊ लागला, कोणी येऊन त्यांना खंडणी मागू लागलं कंपनीला, मग
कोणी
हा, पण
कोण प्रोटेक्शन करणार आहे?
आम्ही मालक आहेत ना सर, स्वतः मालक आहेत ना आम्ही.
पण चुकीच्या जागेवर येऊन जर तुम्ही कंपनी बसल्यावर कोर्टात कोर्टात
कंपनीने का आदेश
तिथं जागेवर नाही,
अवमान आहे, कोर्टात अवमान आहे साहेब.
लावला
त्यांच्याकडे सगळं आहे.
काय आहे त्यांच्याकडे साहेब? त्यांनी दाखवण्यात आलेत ना.
त्यांनी त्यांची चूक नाही, तुमच्या आपसातले वांदे आहेत ते, त्यांची कंपनीची चूक नाही. किंवा फ्रीमध्ये बोलणी असेल ते बी बघा कुठून.
नाही ते नाही. आता त्याच्यात काय करायचं, त्यांना बाप बघून देऊ, विषय मिटवून टाकू, स्वस्तात देऊन टाकू,
हम्म, तसं करा.
काय
विकूनच टाकतो आम्ही साहेब. ते ते बरोबर, ते तसं बरोबर होतंय, मोकळं करून टाकते
हां, तसं करा, करून टाकतो. येऊ का साहेब?
तसंही चालतं ना,
हम्म.
मोकळं करून टाकते.
येऊ का साहेब?
तसंही चालतं ना.
हम्म.
आता तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, या व्हिडिओमध्ये तुम्हाला असं दिसेल की पोलीस म्हणतायत की कंपन्यांना लोक त्रास देत आहेत, खंडणी मागतायत, म्हणून शासनाने आम्हाला असे आदेश दिलेले आहेत की कंपनीच्या पाठीमागे उभा राहा. तावसकर कुटुंबीय काय खंडणी मागतायत हो? त्यांच्या सातबाऱ्यावर स्वतःच्या प्रॉपर्टीचं नाव असताना जर त्यांना न्याय भेटत नसेल त्यावेळेस पोलीस कुठे गेले होते? जेव्हा एस पी ऑफिसचे यांनी उंबरठे झिजवले त्यावेळेस पोलीस कुठे गेले होते? तावसकर कुटुंबीय फक्त न्यायच मागतायत ना, मग त्यांना न्याय कोण देणार? मग या देशामध्ये गरिबांना न्याय भेटेल का नाही? जर न्यायाची व्याख्या करायची झाली तर ते कोणासाठी? फक्त श्रीमंतांसाठी. गरिबांनी कोणाकडे जायचं? सामान्य माणसाने न्याय कोणाला मागायचा? पण सामान्य माणसाला न्याय जरी भेटत असेल तर तेवढा वेळ सामान्य माणसाकडे नसतो, तेवढे कोर्टाची उंबरठे झिजवायला त्यांच्याकडे टाइम नसतो, तेवढा पैसा नसतो खर्चायला, म्हणून ते हरवून थकून ह्या सिस्टीम पुढे झुकून जातात आणि त्यामुळे सामान्य माणसाचा कायद्यावरचा विश्वास उडाला आहे. हे शासनाला, प्रशासनाला, पोलिसांना कळायला हवं. पोलीस जेवढ्या तत्परतेने अर्ध्या तासात इथं आले, बाळकृष्ण तावसकरला पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि त्याला दम दिला की याच्या पुढे तू असं करू नको, ते तिथं पण समजावून शकले असते. आणि ज्यावेळेस चिडून अनिल तावसकर, जे शिवलिंग तावसकरांचे मोठे मुलगे आहेत, ते चिडून म्हणले की सर मी मला नाविलाज आहे, मी जमीन विकून टाकतो, तेव्हा पोलीस काय म्हणतात, चालतंय तसंही चालतंय, तसं करा. तर प्रेक्षकांनो, आमचा एकच प्रयत्न आहे की सामान्य माणसाला न्याय भेटला पाहिजे, त्याच्या हक्काचं त्याला सर्व काही भेटलं पाहिजे. पण आपणच आपले विरोधक आहोत. सामान्य माणसंच सामान्य माणसाचे विरोधक असतात, आवाज उठवत नाहीत, कधी खोट्याच्या विरुद्ध उभारत नाहीत. त्यामुळं तर अशा लोकांचं फावतं आणि ते आपलं गुन्हेगारी जगत वाढवत जात आहेत. पोलीस स्टेशनच्या हद्दीतले जेवढे पण गुन्हेगार असतील किंवा अवैध व्यवसाय असतील, हे कोणाच्या छत्रछायेखाली चालतात हे पोलिसांना माहीत नसेल का? तर ह्या सर्व गोष्टींवर पोलिसांनी सुद्धा आत्मचिंतन करण्याची गरज आहे. सामान्य माणसाचा उडत चाललेला पोलिसांवरचा किंवा प्रशासनावरचा किंवा सिस्टीमवरचा विश्वास कसा परत संपादित करावा ह्या पोलिसांनी विचार करावा, आत्मचिंतन करावं व सामान्य माणसाच्या पाठीमागे उभा राहावं, तेव्हाच आपला खरा देश सुजलाम सुफलाम होईल. एवढं बोलून मी थांबतो आणि तावसकर कुटुंबियांना न्याय भेटेल का नाही हे आता पाहणं गरजेचं आहे. धन्यवाद.